गाडी डिलिव्हरीचे चमकदार व्हिडिओ पाहून एक्साइट होण्यापूर्वी एक गोष्ट समजून घ्या. दहा लाखांच्या वर गाडी घेतली आणि हे प्रोव्हिजन माहीत नसेल तर सरळ नुकसान. ही माहिती तुमचे हजारो रुपये वाचवते, म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करा आणि कार घेणाऱ्या मित्रांना शेअर करा. कारची किंमत दहा लाखांच्या वर गेली की शोरूम तुमच्याकडून एक टक्के TCS घेतं. पंधरा लाखांची कार असेल तर आणखी पंधरा हजार रुपये वर. आणि इथे सर्वात मोठी चूक होते, बरेच लोक I T R भरतच नाही. I T R नसेल तर हा TCS परत क्लेमच करता येत नाही. पैसे तुमचे, गाडी तुमची, TCS तुमच्यावरून भरला जातो, पण रिफंड मात्र कधीच मिळत नाही. शोरूम एजंट याबद्दल एकही शब्द बोलत नाही, कारण की त्यांना डील बंद करायची असते. इथे अजून एक गंभीर पॉईंट, PAN दिला नाही तर TCS पाच टक्के लावतात. पंधरा लाखांच्या गाडीवर पाच टक्के TCS म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये. इतकं मोठं नुकसान फक्त माहिती नसल्यामुळे. बहुतेक लोक गाडी घेतानाच्या एक्साइटमेंटमध्ये पेपरवर्क आणि टॅक्सचा परिणाम इग्नोर करतात आणि नंतर महिनोन महिने स्वतःचेच पैसे अडकवून बसतात. सोपं गणित आहे, I T R भरतात, TCS रिफंड किंवा ॲडजस्ट करता येतो. I T R भरत नाही, पैसे गेले, परत येत नाही. PAN दिला नाही, पाच टक्के लॉस थेट जागेवर. कार घेण्याचा प्लॅन असेल, TCS बद्दल डाऊट असेल किंवा रिफंड कसा मिळवायचा हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये कार लिहा. बिझनेस आणि फायनान्सवर खरी माहिती हवी असेल तर Vyapari Mitra रोहितला फॉलो करा.